हर्षद मेहताचं नाव ऐकलं की सगळ्यांना आठवतो एक मिडल क्लास माणूस जो स्टॉक मार्केटमुळे रातोरात करोडपती बनला. पण एक प्रश्न अजूनही सगळ्यांना पडलाय, तो म्हणजे हे शेअर मार्केट म्हणजे नेमकं असतं तरी काय, ते कसं काम करतं आणि आपण यातून पैसे कसे कमवू शकतो. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर ही बेसिक माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण या व्हिडिओमधून शेअर मार्केटची बेसिक कन्सेप्ट अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता बघूया हे शेअर म्हणजे नेमकं काय असतंय. आता समजा मिस्टर वर्मा नावाचे एक बिझनेसमॅन आहेत, त्यांची एक कंपनी आहे वर्मा अँड कंपनी नावाची, आणि त्या कंपनीचं व्हॅल्युएशन अप्रॉक्सिमेटली शंभर कोटी रुपये आहे असं समजा. कंपनी चांगलीच ग्रो झाली आहे, सेल पण वाढलाय कंपनीचा, पण आता मिस्टर वर्मा यांनी बिझनेस एक्सपांड करायचं ठरवलं आहे. त्यासाठी त्यांना लागेल पन्नास कोटी रुपयांची फंडिंग. हे पैसे मिळवण्यासाठी ते दोन पर्याय वापरू शकतात. एक म्हणजे एखाद्या इन्व्हेस्टरकडून पैसे घेणं किंवा कंपनीचा काही हिस्सा म्हणजे हिस्सेदारी पब्लिकला विकणं. तर आता ही प्रोसेस काय ते जाणून घेऊयात. कंपनीचे छोटे छोटे भाग म्हणजेच त्यांना शेअर्स असे म्हणतात. समजा त्यांनी एक कोटी शेअर्स तयार केले आणि प्रत्येक शेअरची किंमत समजा प्रत्येकी पन्नास रुपये ठेवली तर ते पन्नास कोटी रुपये इतकी रक्कम उभे करू शकतात. दुसरं म्हणजे आपल्यासारख्या सामान्य लोकांना यातून काय फायदा मिळू शकतो. जे लोक हे शेअर्स बाय करतात त्यांना त्या कंपनीत मालकी हक्क मिळतो, म्हणजेच शेअर्स is equal to कंपनीत मालकीचा हिस्सा. तुमच्याकडे जर जास्त शेअर्स असतील तर तुम्ही त्या कंपनीच्या जास्त मोठ्या हिस्स्याचा मालक असता. आता बघूया three ways to earn money from share market. यामध्ये पहिली आणि इफेक्टिव्ह मेथड आहे ती म्हणजे लो सेल हाय. यामध्ये कमी किमतीला शेअर्स बाय करून ते जास्त किमतीला सेल करणे. उदाहरणार्थ पन्नास रुपयाला घेतलेला शेअर जर ऐंशी रुपयाला विकला तर त्यातून तीस रुपये नफा मिळू शकतो. यातील दुसरी मेथड म्हणजे डिव्हिडंट. डिव्हिडंट म्हणजे काही कंपन्या त्यांच्या नफ्यातून शेअर होल्डर्सना दर तीन महिने काही रक्कम देतात, यालाच डिव्हिडंट म्हणतात. आता तिसरी आणि बेस्ट मेथड, इफेक्टिव्ह मेथड मी सांगणार आहे जी खरंच सरप्रायझिंग आहे, ती म्हणजे बोनस शेअर्स. कंपनी काही वेळा फ्रीमध्ये एक्स्ट्रा शेअर्स देते. उदाहरणार्थ समजा जर तुमच्याकडे शंभर शेअर्स असतील आणि कंपनीने वन एच टू वन असा बोनस जर डिक्लेअर केला तर तुम्हाला अजून शंभर शेअर्स फ्री मिळतात.
आता बघूया शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय असतं आणि ते कसं चालतं. इथे मी तुम्हाला डे टू डे लाईफचे काही एक्झाम्पल्स देणार आहे, जेणेकरून तुम्हाला अंडरस्टँडिंगला सोपं जाईल. आपल्याला जर गोदरेज या कंपनीचा सोफा सेट घ्यायचा असेल तर आपण थेट कंपनीकडे जात नाही, तर आपण आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये किंवा दुकानामध्ये जाऊन तो सो सोफा परचेस करतो. तसंच शेअर्स खरेदी विक्रीसाठी सुद्धा एक मार्केट आहे, त्यालाच शेअर मार्केट असं म्हटलं जातं. भारतामध्ये मुख्यतः दोन स्टॉक एक्सचेंजेस आहेत. एक म्हणजे बी एस ई, याचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. दुसरा स्टॉक एक्सचेंज आहे एन एस ई म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. हे स्टॉक एक्सचेंज म्हणजे एक प्लॅटफॉर्म जिथे बायर्स आणि सेलर्स एकत्र येतात. तुम्ही शेअर्स खरेदी करताना ब्रोकरचे ॲप्स वापरता, तेच बाय सेल ऑर्डर एक्सचेंजला पोचवतात. शेअरचे रेट वाढतात आणि उतरतात, असे का होते? तर हे दोन गोष्टींवरती अवलंबून असतं. एक म्हणजे मार्केटमध्ये एखाद्या वस्तूची डिमांड म्हणजेच मागणी जर जास्त असेल, पण त्याचा सप्लाय किंवा पुरवठा जर तुलनेने कमी असेल तर त्या वस्तूचे दर वाढतात. दुसरीकडे जर एखाद्या वस्तूचा सप्लाय म्हणजेच पुरवठा जर वाढला असेल पण त्याची डिमांड किंवा मागणी जर मार्केटमध्ये कमी झाली तर आपोआप त्या वस्तूचे दर कमी होतात. आणि हे सगळं आपण कसं ट्रॅक करू शकतो तर मार्केट इन इंडेक्समुळं. उदाहरणार्थ सेन्सेक्समध्ये बी एस ईचे टॉप थर्टी स्टॉक्स आणि निफ्टी फिफ्टी म्हणजे एन एस ईचे टॉप फिफ्टी स्टॉक्स. आता या ट्रेडिंग स्ट्रॅटजीजचे तीन प्रमुख प्रकार बघूयात. पहिला म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये एकाच दिवशी शेअर बाय आणि सेल केले जातात. इथे एकदम क्विक आणि हुशारीने डिसिजन्स घ्यावे लागतात. एक चुकीचा डिसिजन आणि तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं, ते तुम्हाला आर्थिक नुकसान सोसावं लागू शकतं. म्हणजेच एकंदरीत इंट्राडे ट्रेडिंगमध्ये रिस्क जास्त असते. ट्रेडिंग स्ट्रॅटजीमधील दुसरी स्ट्रॅटजी आहे ती म्हणजे स्काल्पिंग. म्हणजे यामध्ये सेकंदात किंवा मिनिटात ट्रेड पूर्ण केला जातो. ही मेथड शेअर मार्केटमधले वेल एक्सपिरियन्स्ड लोक वापरतात. पण अगेन मी जसं बोललो तसं रिस्क फॅक्टर हा इथे पण आहेच. इथे शेवटचा पॉईंट येतो तो म्हणजे पोझिशनल ट्रेडिंग. इथे शेअर्स लॉंग टर्मसाठी होल्ड करावे लागतात. शेअर मार्केटची कंडिशन बघून लॉंग टर्म प्रॉफिट मिळवण्यासाठी होल्ड करावे लागतं. आणि जेव्हा आपण घेतलेला शेअर हा प्रॉफिटमध्ये येईल, जेव्हा तो वर असेल त्याचा स्कॅन्ड कॅन्डल, तेव्हा तो शेअर सेल केलात तर फायदाच मिळतो. पण इथे मार्केट सायकॉलॉजी समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या सिरीजचा पुढचा पार्ट लवकरच येणार आहे. शेअर मार्केटमध्ये अकाउंट कसं ओपन करायचं आणि पहिला शेअर कसा घ्यायचा, त्यासाठी FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व साईडच्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, कारण या व्हिडिओचा पुढील पार्ट अजून धमाकेदार असणार आहे. धन्यवाद.